Guys, good morning. मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दुसरा दिवस आहे आमचा महाबळेश्वरमध्ये. मस्त सकाळी फ्रेश झालं सगळे आणि आता हे आणि चिन्मय गेलेत बाहेर नाश्ता. अं, चिन्मयची आंघोळ नाही झाली, फक्त ब्रश झाला आहे आणि हे मस्त फ्रेश वगैरे होऊन नाश्ता करायला गेलेत. अं, ताईचं पण मे बी गेले असेल, कारण ताई सकाळी रूममध्ये येऊन गेले पटापट फ्रेश हो, नाश्त्याचा टाईम झाला आहे म्हणून रेडी आहे नाश्ता. आम्ही रात्रीच सांगितलेलं नाश्त्याला काय हवं हवं आहे ते. तर अं, आता मस्त मी पण जाते. उनुताई झोपलेत अजून. उनुताई बोलले काय मी लेट येते, थोडं झोपू द्या मला. ती झोपले उनुताई आणि आता मग ऑलमोस्ट सगळे फ्रेश होत आहेत आणि मी पण आता मस्त फ्रेश झाले. तयारी नाही केली अजून, पहिलं जाताना नाश्ता करून येते आणि मग नंतर तयारी करते. तर चला बघू आता कोण कोण आहे. मिसळ पाव आणि शिरा.
खातोय खातोय खातोय.
सगळेजण बसलेत नाश्ता करायला.
मटकीचा रस्सा.
मट नाही, मिक्स आहे ना, मिक्स मिक्स आहे सर. हा बघा टेबल पण. हुन्नू चालू, हुन्नूला नाचायचंय आज. ये पुढे, ये पुढे, ये पुढे, ये पुढे ये.
हे साईडला
लेवड्या
फिरव. हा, असं.
थांबवा.
स्टॉप राजवीर, सामने देख. माझ्याकडे घेऊन ये, माझ्याकडे घेऊन ये, माझ्याकडे. चले.
शिड्या आहेत, सांभाळून उतरा फक्त उतरताना.
से हाय.
म्हणून तिथून चालत आणि माझी मस्त अशी व्हिडिओ.
मस्त असा रानमेवा, आंबे, जांभळं, करवंद होती. तर इथे आंबे, पहिले आंबे.
आमच्या वर्षाताईचे हरवलेले आहे पर्स. भाई भेटले असेल तर द्या. वर्षाताई किती पैसे होते वर्षाताई?
शंभर रुपये होते फक्त.
शंभर नाही, सहा हजार होते. नितीन भाई बोलतात साडेसहा हजार होते.
शंभर रुपये होते फक्त.
काय नितीन भाई, साडेसहा हजार ना?
एवढी नाही करू तू, ठीक आहे ना?
तेव्हा कसं तुम्हाला टेन्शन आलं वर्षाताई.
दोन्ही ब्लॉग मध्ये तू रेकॉर्ड होतेस.
हम्म
माझी फेवरेट आवडती पर्स होती म्हणून.
पैसे असतील त्याच्यात, तुम्ही नर्वस झालेत मागासपासून.
शंभर रुपयेच होते. मला ते पैशांचं काय नाही, मला पर्स मला आवडीची होती खूप.
खरंच आतिश भाई द्या, घेतले असेल तर द्या, रडतील त्या.
खूप खूप खूप.
डबल पैसे घ्या.
ती पण ती पर्स भेटली ना, मी तुम्हाला दाखवेन त्याच्यात किती पैसे होते. काहीच पैसे नव्हते पण पर्स.
काय द्याल ते बोला पहिला आतिश भाईंना. डबल द्या, डबल.
आतिश भाईने मला सहाशे रुपये मध्ये डन केले. त्याचे तीनशे रुपये वहिनीचे, तीनशे रुपये भाईंचे.
हा हा भाई डन, भाई डन झालंय आपलं.
मग मला पण दोनशे रुपये भेटले पाहिजे.
आवडतो. मिट्टू स्पायडरमॅन की कॅप्टन अमेरिका?
हम्म
जाम भारी.
ओ भाई, हे बघ काय इव्हेन, हे बघ काय
हो बापरे. कुठली हे बघ काटे.
<laughs> काय फुटली
हे ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे आवाज वाला लावले ते बघ.
ते बघ काय,
कुठे कुठे ते बघ ना, तिकडे लावले.
हे बघ रेप्टाईल, बाप रे,
हा.
हे बघा रेप्टाईल एक
ostrich,
ostrich आहेत आणि त्यांचे अंडे आणि पिल्ल अंडे देतात ते. दादा क्रिश दादा मस्त जागेवर आणलाय तुम्ही, मस्त एकदम. तो किंग कोबरा. हा
mongoose versus king cobra.
Snake, ते बघ स्नेक.
चला चला चला.
ए बाबू लावता दिवसा.
ए तो बघ मिट्टू मिट्टू, तो बघ मिट्टू मिट्टू. ओ तो बघ किती मोठा साप आहे मिट्टू तुझ्या साईडला. ओ बघ इथं.
मिट्टू हो, ते बघा एवढा भारी साप आहे. आवाज मी बघून येतो. आवाज बंद कर. हे चुप. तुला थोडं साप खोली ना दादा. हो खरा आहे बघा, खरा.
होय शपथ.
फोटोग्राफर.
ओ पेटी मा ब्रेक.
ए लापा दे लापा. जास्त आणशील तर लापा दे, लापा दे. ही छोटी.
हे बघा हे.
करा मिक्स आणि खा. मिक्स कर पूर्ण, तू मिक्स नाही केलंयस.
काय माझं
हे तुम्ही आणि आत्ता शेअर करा, मी ह्याचे फोटो काढायला घेते.
तीन बाबू
मगाशी मस्त आम्ही लंच वगैरे करून रूमवर आलो परत आणि मग फ्रेश वगैरे झालो आणि चेंज करून आता परत चाललो वेण्णा लेकला. तर आता क्लायमेट खूप मस्त झालं आहे, कालच्यासारखाच एकदम फॉग वगैरे. आणि ते आम्ही सगळे चाललो. अ, वर्षाताईचं आहे तिकडे चौघं जण, वर्षाताईचं दोघं आणि राजभाईचं. आता आम्ही चाललोय सहा जण. तर चला आता बघू तिकडे जाऊनच कसं आहे क्लायमेट. वेण्णा लेकला आलो आम्ही परत. काल आम्हाला बोटिंग करायला नाही भेटलं, आता परत आज आलो आम्ही बोटिंगला. भाई तिकीट काढतायत.
पिंक कलरच्या बोटमध्ये बस.
पॅडलवाले बोट घेतले आम्ही आणि आमचे पॅडलमॅन थकलेले आहेत पॅडल मारून मारून
दमलो दमलो.
दमलो. आता डॉलते आणि मी बसू का? मग एकदम फास्ट जाईल माहितीये का आम्ही दोघे बसलो तर.
हा, बसा बसा या. हा या. बघा आमची उन्नत आई
पॅडलिंग पॅडलिंग करते म्हणजे फास्ट चालले ते फास्ट घे काढते घे. प्रकारे उन्नताईंनी पण दम सोडलेला आहे. अवघे झाले पाच मिनिटच झालेत.
चालू
उन्नताई थकलेली आहे. उन्नताई हा पाणी पी.
चालू.
हा मग चालव, चल लांब जायचंय. तर आमची बोट अडकलेली आहे, दगडात फसलेली आहे.
ऑलरेडी वजन जास्ती आहे.
बोट जागेवर ना हलत नाहीये. दगड आहेत खूप, दगडात अडकवलेली आहे. हे उन्नून नाही यांनी अडकवले बोट. थकले मारून पाडल, पण बोट हलाचं नाव नाही. कहो ना प्यार होईल आता.
तू पण त्यांच्या.
खड्डा नाही करा जरा जरा. धक्का द्यायला बरं.
हा, त्याला बरं दुसरी बोट आले ते हेल्प करायला. रशी घेतली त्यांनी हातात. आमची अशी रशी पण असते सपोर्टिंगला. आमची बोट निघाली, मोठ्या दगडावर अडकलेली बोट आमची.
जोरात लागला माझ्या पायाला.
त्यांनी पण आम्हाला हेल्प केलेली आणि ते दुसरी एक बोट आलेली, दोन बोट आलेले आम्हाला हेल्प करायला.
नाही, ते ग्रीस लागलंय, ते हे ग्रीस लागलंय.
आता थकले भाईचा पॅडल मारून दोघं पण.
हा नाही, थांब जरा, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब ना, जाऊ ना आता.
फायनली आम्ही मोठ्या दगडावर अडकलेली बोट, आम्हाला दोन तीन बोट आलेले Help करायला.
What relief.
तर घाबरलेलो थोड्या वेळासाठी आम्ही का आता काय करायचं. आम्ही सांगितलं का दुसऱ्यांकडे जाऊन इन्फॉर्म करा का बोट अडकले म्हणून, पण नाही, त्यांनी आजूबाजूवाल्याने हेल्प केली आणि आम्ही निघालो फायनली.
आणि आम्ही फायनली रेस्क्यू केलं आणि आम्हाला रेस्क्यू केलेलं आहे.
<laughs> चला आता
ते कोणी केलेलं आहे?
वेण्णा लेकवरनं परत आम्ही मार्केटमध्ये आलोय. Again market, market and market.
मार्केटला तेच
बघू आता मार्केट मला नाही काय घेतलं तरी पण एक बघण्यात एक वेगळीच मजा आहे. हिला नाही आवडत जास्त, ही येडी आहे. मस्त आता मार्केटमध्ये आलोय, थोडंसं काहीतरी खाऊ.
पाचशेचे तीन चपला
चल मग पाणीपुरी खाऊया आज.
तिथे चाट कॉर्नर आहे तिथे मस्त.
खूप वस्तू आपल्यासारखं तसं पण आपल्या मुंबईला आणि इथे सेमच आहे. ड्रेस वगैरे बघायला सगळे, फक्त पर्स भारी भारी आहेत तिथे. हँडलूम वगैरे मस्त आहेत पर्स, पण थोड्या कॉस्टली आहेत. आपल्या मुंबईच्या आणि इकडची प्राइस ऑलमोस्ट सेम आहे.